सत्र न्यायालयानं फसवणुकीची व्याख्या समजून न घेता निकाल दिलाय. ही फसवणूक नव्हतीच असा युक्तिवाद कोकाटेंच्या वकिलांनी केला. शिवाय बनावट कागदपत्र तयार करून फसवणूक केल्याचं म्हणणं चुकीचं असून कोकाटेंची शिक्षा रद्द करण्याची त्यांनी कोर्टासमोर मागणी केली. दरम्यान राहुल गांधींच्या प्रकरणाचा दाखला कोर्टासमोर देण्यात आला. कोकाटेंनी घेतलेल्या सदनिका आर्थिक दुर्बल घटकांसाठी होत्या. 1989 मध्ये या घरासाठी केलेल्या अर्जाची प्रत वकिलांनी कोर्टात सादर केली. त्यावेळी अर्ज करताना सप्टेंबर 1988 ते 89 या एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला देणं आवश्यक होतं. त्या काळात कोकाटेंचं दर महिन्याला उत्पन्न 2500 रुपये होतं. म्हणजे कोकाटेंचं वार्षिक उत्पन्न 30,000पेक्षाही कमी होतं. त्यामुळे ते पात्र असल्याचा युक्तिवाद कोकाटेंच्या वकिलांनी कोर्टात केला. अटक वॉरंट जारी झालंय, मात्र कोकाटे सरेंडर झालेले नाहीत असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. तर यावर सोमवार किंवा मंगळवारपर्यंत कोकाटेंना तात्पुरता दिलासा द्यावा अशी मागणी कोकाटेंच्या वकिलांनी केली. तर कोकाटेंवर रुग्णालयात उपचार सुरू असल्यानं दिलासा मिळावा अशीही मागणी कोकाटेंच्या वकिलांनी केली.
माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेवर कोर्ट आजच निर्णय देणार आहे. गेल्या 1.5 तासांपासून ही सुनावणी सुरू आहे. तर ही केस आणि राहुल गांधींची केस वेगळी असल्याचं कोर्टानं स्पष्ट केलं. तुमचा याचिकेला विरोध आहे की नाही असा सवाल यावेळेला कोर्टानं सरकारी वकिलांना केला. त्यावर सरकारी वकिलांनी सुद्धा हो, आमचा शिक्षेच्या स्थगितीला विरोध आहे असं म्हटलेलं आहे.
तर कोर्ट आजच या संदर्भात निकाल देणार आहे. कोकाटेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय का, तो स्वीकारलाय का असं विचारलं होतं. त्यावर हो, कोकाटेंनी कालच राजीनामा दिल्याचं अनिकेत निकम यांनी कोर्टासमोर मांडलं. कोकाटे किती वर्षापासून आमदार आहेत अशीही कोर्टानं विचारणा केली. त्यावर कोकाटे 1999 पासून आमदार आहेत असं कोकाटेंच्या वकिलांनी उत्तर दिलं.
अद्यापही या संदर्भातला युक्तिवाद जो आहे तो सुरूच आहे. न्यायमूर्ती लड्डा यांच्यासमोर हा युक्तिवाद सुरू आहे आणि कोर्ट आजच या संदर्भातला निकाल देणार आहे. कोकाटेंकडनं या शिक्षेच्या स्थगितीसाठी याचिका करण्यात आली होती, त्यावर ही सुनावणी सुरू आहे. गेल्या 1.5 तासांपासून मुंबई हायकोर्टामध्ये ही सुनावणी सुरू आहे. न्यायमूर्ती लड्डा यांच्यासमोर ही सुनावणी सुरू आहे. 2 ते 3 हस्तक्षेप याचिका यामध्ये करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये हस्तक्षेप याचिका करणाऱ्या वकिलांकडनं देखील इथे युक्तिवाद करण्यात आलेला आहे.
तर कोकाटेंच्या याचिकेवर आजच कोर्ट निकाल देणार आहे. ही केस आणि राहुल गांधींची केस वेगळी आहे असं कोर्टानं म्हटलं. काय युक्तिवाद झाला हस्तक्षेप याचिका करणाऱ्या वकिलांचा पाहूया. कोकाटेंचे भाऊ कंत्राटदार होते, त्यांची 25 एकर जमीन होती.
दोघे त्यावेळेला आर्थिक दुर्बल प्रवर्गामध्ये येत नव्हते. कोकाटेंनी मंत्री असून गरिबांची घरं लाटली.
तर कोकाटेंसह भावाचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांच्या प्रवर्गात अर्ज असा युक्तिवाद हस्तक्षेप याचिका करणाऱ्या वकिलांनी केला.
कायद्याची माहिती असताना सुद्धा गरिबांसाठीच्या प्रवर्गातून त्यांनी अर्ज केला.
कोकाटे सभापती होते, त्यांनी जे केलं त्याची त्यांना कल्पना होती. अर्ज करून दोन्ही भावांनी घरं लाटली असंही या वकिलांनी युक्तिवाद केला.
माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेवर कोर्ट आजच निर्णय देणार आहे. त्यामुळे सरकारी वकिलांनी पुढची तारीख मागितली होती, मात्र आजच निकाल देणार असं कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. आजच युक्तिवाद करा असं देखील कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. अधिक अपडेटसाठी आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मंकणींकडे. अक्षय,
निखिला, गेल्या एका तासाभराहून अधिक वेळ जी आहे ती या याचिकेवरती सुनावणी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मंत्री माणिकराव कोकाटे यांना जी शिक्षा झाली आहे त्याला दिलासा मिळणार का, हाच सवाल या याचिकेच्या निमित्ताने उपस्थित होताना पाहायला मिळतोय. माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात यांनी जी याचिका दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये 2-3 हस्तक्षेप याचिका देखील दाखल झालेल्याचं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेवरती आजच संपूर्ण सुनावणी घेण्यात येणार असल्याचं न्यायमूर्ती लड्डा यांनी सांगितलेलं आहे आणि कोणतीच सुनावणी जी आहे दुसरी सुनावणी ऐकली जाणार नाहीये आणि आजच या सगळ्या या याचिकेवरती सुनावणी घेऊन आणि निकाल निर्णय देणार असल्याचं न्यायमूर्ती लड्डा यांनी सांगितलेलं आहे. या सरकारी वकिलांनी या याचिकेच्या संदर्भात आपला युक्तिवाद करण्यासाठी वेळ मागितलेला होता, परंतु वेळ जो आहे तो वाढवून दिला नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि कोर्टाने वेळ वाढवून न देता आजच्या आजच ही संपूर्ण याचिका जी आहे ती निकाली लावण्याचा प्रयत्न जो आहे तो कोर्टाकडनं होताना पाहायला मिळतोय.
नक्कीच
परंतु माणिकराव कोकाटे यांनी जे सरकारी घर आहे ते सरकारी घर घेत असताना कशा पद्धतीने खोटी बनावट कागदपत्र सादर केली आणि या खोट्या कागद बनावट पत्राच्या संदर्भात त्यांच्यावरती आरोप झाले, त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यानंतर कोर्टात ही संपूर्ण केस सुरू होती आणि त्यांना शिक्षा झाली.
स्पष्ट
ही शिक्षा दंडाधिकारी कोर्टाने आणि त्यासोबतच जिल्हा सत्र न्यायालयाने देखील कायम ठेवलेली होती.
विरोध आहे की नाही यावर सरकारी वकिलांनी याचिकेला विरोध आहे असं म्हटलेलं होतं. मात्र याचिकेला विरोध आहे की नाही याबाबत सरकारी वकिलांचा गोंधळ पाहायला मिळतोय.
परंतु
कोर्टामध्ये बाजू मांडताना सरकारी वकील असं म्हणतायत की मला फक्त फॅक्ट कोर्टासमोर मांडण्यास सांगितलं आहे, तुमची नेमकी भूमिका काय आहे कोर्टानं पुन्हा पुन्हा सरकारी वकिलांना विचारलेलं आहे. मात्र सरकारी वकिलांना थेटपणे कोर्टासमोर उत्तर देता आलेलं नाही. जे मंकणी, याचिकेला विरोध आहे की नाही यावर सरकारी वकिलांचा गोंधळ, मला फक्त कोर्टासमोर फॅक्ट मांडण्यास सांगण्यात आलेलं आहे असं सरकारी वकिलांनी म्हटलं. त्यावर तुमची नेमकी भूमिका काय आहे अशी विचारणा कोर्टाकडनं करण्यात आली आहे. सरकारी वकिलांना थेटपणे कोर्टासमोर उत्तर देता आलेलं नाही. याचिकेला विरोध आहे की नाही यावर सरकारी वकिलांचा गोंधळ.
मला फक्त कोर्टासमोर फॅक्ट मांडण्यास सांगितलं असं सरकारी वकिलांनी म्हटलंय. तुमची नेमकी भूमिका काय आहे अशी कोर्टानं विचारणा केली. सरकारी वकिलांना थेटपणे कोर्टासमोर उत्तर देता येईना.
मोठी बातमी, कोकाटेंच्या शिक्षेच्या स्थगितीच्या याचिकेवरचा युक्तिवाद संपलेला आहे.
थोड्याच वेळात कोर्ट निकाल देणार आहे. तर शिक्षेच्या स्थगितीच्या याचिकेवरील युक्तिवाद आता संपलेला आहे.
थोड्याच वेळामध्ये माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेवर निकाल येईल. निकालाचं वाचन सध्या कोर्टाकडनं सुरू आहे.
तर कोकाटेंच्या शिक्षेच्या स्थगितीच्या याचिकेवरील युक्तिवाद संपलाय. थोड्याच वेळात कोर्ट निकाल देणार आहे. त्या संदर्भात आता वाचनाला कोर्टाकडून सुरुवात झाली आहे. कोकाटेंच्या शिक्षेच्या स्थगितीच्या याचिकेवरील युक्तिवाद संपलाय. थोड्याच वेळात कोर्ट निकाल देणार आहे. निकाल वाचनाला सुरुवात झाली आहे.
तर 1.5 तास साधारणतः हा युक्तिवाद पूर्ण या ठिकाणी झालेला आहे. 2 हस्तक्षेप याचिका या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या, तर तो देखील युक्तिवाद यामध्ये झाला. थोड्याच वेळामध्ये आता कोर्ट या संदर्भातला निकाल देणार आहे. कोर्टाकडनं आता सध्या निकालाचं वाचन सुरू आहे. कोर्टानं याआधी देखील आजच याचा निकाल देणार हे स्पष्ट केलेलं आहे. सरकारी वकिलांकडनं जोरदार युक्तिवाद यामध्ये करण्यात आला. हे कुठलंही फसवणुकीचं प्रकरण नसल्याचं कोकाटे यांच्या वकिलांनी या ठिकाणी सांगितलेलं होतं. तर निकालाचं वाचन सुरू आहे. तर यावर कोकाटेंवर अतिरिक्त फ्लॅट मिळवल्याचा आरोप होताना अशी विचारणा कोर्टाकडनं करण्यात आली. तर हो आरोप होता, पण तो खटल्यादरम्यान खोटा ठरला असं कोकाटेंच्या वकिलांनी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. कोर्टाकडनं निकालाचं वाचन या ठिकाणी सुरू आहे. याआधी सत्र न्यायालयाकडनं देखील कोकाटे यांची शिक्षा कायम ठेवण्यात आली होती. 2 वर्षाची शिक्षा त्यांना सुनावण्यात आली आहे. त्यानंतर कोकाटे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देखील दिलेला आहे. आजच्या या निकालावर कोकाटे यांच्या आमदारकीचं भवितव्य देखील ठरणार आहे.
तर कोकाटेंवर अतिरिक्त फ्लॅट मिळवल्याचा आरोपही होता ना अशी कोर्टानं विचारलं. आरोप होता पण तो खटल्यादरम्यान खोटा ठरला असं कोकाटेंच्या वकिलांनी सांगितलं.
तर कोर्टाकडनं सध्या निकालाचं वाचन या ठिकाणी सुरू आहे. तर कोकाटे यांची मुलगी सुद्धा कोर्टामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. कोकाटेंवर अतिरिक्त फ्लॅट मिळवल्याचा आरोपही होताना अशी विचारणा कोर्टानं कोकाटे यांच्या वकिलांकडे केली. आरोप होता पण तो खटल्याच्या दरम्यान खोटा ठरला अशी माहिती कोकाटेंच्या वकिलांनी कोर्टाला दिली आहे.
तर हायकोर्टाकडून निकालाचं वाचन सुरू आहे. कोकाटेंच्या शिक्षेच्या स्थगितीच्या याचिकेवरील युक्तिवाद संपल्यानंतर आता हायकोर्ट थोड्याच वेळात निकाल देईल. निकाल वाचन सध्या सुरू आहे.
त्या कोकाटेंच्या स्थगितीच्या याचिकेवर आता थोड्याच वेळामध्ये निकाल येणार आहे. शिक्षेला स्थगिती मिळणार की कायम राहणार यावर कोकाटेंचं राजकीय भवितव्य देखील अवलंबून असणार आहे. थोड्याच वेळामध्ये कोर्टाकडनं या निकालाचं वाचन सुरू आहे. याआधी जोरदार युक्तिवाद कोकाटे यांच्या वकिलांकडनं करण्यात आलेला होता. त्या सरकारी वकिलांकडनं ते खोडून काढण्यात आला. त्याचबरोबर हस्तक्षेप याचिकाकर्त्यांकडनं सुद्धा काही मुद्दे कोर्टासमोर मांडण्यात आले होते.
तर थोड्याच वेळात या संदर्भात निकाल येईल. हायकोर्टाकडून निकाल वाचनाला सुरुवात आहे. कोकाटेंवर अतिरिक्त फ्लॅट मिळवल्याचा आरोप होताना अशी विचारणा केली. तर कोकाटेंच्या शिक्षेच्या स्थगितीच्या याचिकेवरील युक्तिवाद संपल्यानंतर आता थोड्याच वेळात याबाबतचा निकाल येणार आहे. निकाल वाचन सध्या हायकोर्टाकडून सुरू आहे.
तर कोर्टाकडनं निकालाचं वाचन केलं जात आहे. काही वेळातच या संदर्भातला निकाल, शिक्षेच्या स्थगिती संदर्भामधला निकाल लवकरच आता समोर येईल. कोर्टाकडनं संपूर्ण युक्तिवाद या ठिकाणी ऐकून घेण्यात आलेला आहे. तसंच आजच निकाल देणार असं या ठिकाणी कोर्टानं म्हटलेलं आहे. हस्तक्षेप याचिकाकर्त्यांनी काही मुद्दे जे या ठिकाणी मांडले त्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा हा कोकाटे यांच्या विरोधामध्ये होता, तर त्यावेळेला त्याला समर्थन करणारे काही पुरावे हस्तक्षेप याचिकाकर्त्यांकडनं देण्यात आले. सध्या कोर्टाकडनं निकालाचं वाचन सुरू आहे. कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती मिळणार की ती कायम राहणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
तर थोड्याच वेळात हायकोर्टात निकाल येईल. निकाल वाचन सध्या सुरू आहे.